सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे सर्वपित्री अमावस्या आणि खरंच काल जो काही पाऊस पडला ना आमच्या इकडे गावी तरी नक्कीच असं वाटलं की सर्व पित्र खाली आली, कारण एवढ्या विजा, एवढा पाऊस, खरंच मला आहे ना थोड्या वेळासाठी आहे ना मी सरप्राईज झालो. अक्षरशः पाच मिनिटापूर्वी पावसाचं काहीच वातावरण नाही आणि अचानक संध्याकाळी जो काही पाऊस आला, विचार नका, थोडीशी मनात धडकी भरवणारा पाऊस होता, कारण सर्वत्र विजा होत्या, इकडे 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 चारू बाजूने विजा कडकडत होत्या. कधीतरी असं वाटतं की हे जुनी जाणती माणसं म्हणतात सर्व पित्र खाली येतात आणि त्याच्यामागची एक मोठी कथा पण आहे पुराणामध्ये, तर ती देखील काही मंडळी, जुनी म्हण जाणती मंडळी सांगते की एक दिवस अगोदर किंवा मग आजच्या दिवशी सर्व पित्र खाली येतात आणि मग त्यांना नैवेद्य वगैरे देतात. सगळ्याच आमच्या आता कोकणामध्ये सगळेच असे आज थोडंसं नॉनव्हेजचाच बेत असतो म्हणावा, तर बऱ्याच घरांमध्ये नॉनव्हेज वगैरे केलं जातं, वाडीवरती ठेवलं जातं. सो कालच्या दिवसामध्ये आहे ना खरंच असं वाटलं की सर्व पित्र खालीच आलेत. कोणास ठाऊक, काल मी खरंच व्हिडिओ बनवला असताना तर तुम्हाला देखील कळलं असतं की किती पाऊस पडला आणि कुठलं वातावरण तयार झालं. खरं तर एकाही ठिकाणी धड पाऊस पडत नव्हता, पण विजा आणि म्हणतात ना ज्या ठिकाणी पडतोय त्या ठिकाणी बेफाट आणि पुढे गेल्यानंतर पाऊस नव्हता, परत पुढे गेल्यानंतर जोरात पाऊस होता आणि वेगळंच वातावरण, जसं पावसाळी वातावरण असतं तसं नव्हतं, एक वेगळंच वातावरण होतं. सो नक्कीच एक वेगळा एक्सपिरियन्स होता कालच्या दिवशी. कधी कधी म्हणतात ना आपल्याकडे त्याची उत्तरं नसतात, तसंच काहीसं असो. सो मंडळी, आज आमच्याकडे सर्वपित्री अमावस्या आहे. सगळ्याच आमच्या कोकणातल्या घरांमध्ये एक नैवेद्य दाखवला जातो नॉनव्हेजचा सर्व पितरांना. सो सगळीच तयारी आहे. मी देखील आमच्या घरी थोडंसं चिकन आणायला जातो आणि घरी काय तयारी आहे आणि आज थोडंसं बाबा दादांबरोबर गप्पा गोष्टी देखील मारू जमलं तर या व्हिडिओमध्ये, कारण ते पण बिझी आहेत. सो चला पहिला आता तुरळला जातो, थोडंसं चिकन घेऊन येतो. घरी आईने मासे वगैरे घेतले आहेत, तर मासे वगैरे पण आहेत किंवा मग इवन कु नदीतल्या कुर्ल्या वगैरे असतात, कोकी असतात, या सगळ्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. सो आता कसं झालं आहे, आता आपण बाजारात जातो, मच्छी वगैरे घेऊन येतो किंवा मग चिकन वगैरे घेऊन येतो किंवा मग एखादा घरी कोंबडा असला तर कोंबडा कापतो. सो ह्या सगळ्या प्रथा परंपरा आहेत कोकणामध्ये. असो चला, आपला हिरवा घोडा काढला आहे आणि आता थेट तुरळला पोचूया. तुरळवरून थोडंसं चिकन वगैरे किंवा इतर काही गोष्टी आणायच्यात, भाजीपाला वगैरे, तो पण आणूया. आणायचं नाही ना काय? बरोबर बने. चला सगळ्यांना विचारून जातो, कारण कसं आहे एकाच फेरीमध्ये सगळ्याच गोष्टी आणता येतील. बाबन तात्याने विचारलं, बने काकीला विचारलं. चला आता थेट निघतो तुरळला. चला मंडळी, शाळेजवळ आलो आहे. आमची नानू, आमचा नानू आणि बाया बाहेर काय करते? काय करताय बाहेर? हा काय करताय रे?
चला, आणि हे बाया कुठे जाते धावत धावत? <laughs> चला पुढे मार्गस्थ होऊया. चला मंडळी, आज थोडंसं वातावरण ढगाळ पण आहे आणि ऊन पण मध्ये मध्ये येत आहे. तर काय सांगू शकत नाही पाऊस संध्याकाळपर्यंत कधी किंवा कसं येईल. आपण तयारीत नव्हतो आलो, पण आता बघा ऊन पडलंय. थोड्या वेळापूर्वी ढगाळ वातावरण होतं. सध्याच्या दिवसांमध्ये काय होईल काही सांगता येत नाही, कधीही पाऊस येऊ शकतो. असो. चला मंडळी, तुरळला आलोय. आता बघूया चिकन घेऊया. चिकनवाल्यांकडे गर्दी आहे. काय चिकन घ्यायला आलो का काय? चला चिकन घेऊया झटपट. चला मंडळी, चिकन घेऊन परत एकदा घरी आलोय आणि आता घरी आल्याच्या नंतर हे चिकन मलाच बनवायचं आहे, कारण कसं आहे सोनालीच्या हातचं नाही आहे. हां, तर आई वगैरे नैवेद्य बनवते, इतर काही नैवेद्य वगैरे बनवावं लागतं, तर घरी सगळी गडबड आहे. चिकन बनवताना तुम्हाला दाखवता येईल की नाही माहीत नाही. झटपट आता घरी जातो, थोडा रिफ्रेश होतो आणि झटपट काही उरलेलं आहे जे काही बनवायचं आहे घरी ते बनवून घेतो. चला तर मंडळी, बरोबर वाजले दीड आणि दीड वाजता मस्तपैकी चिकन वगैरे मी तयार केलं आहे. खरं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सोनालीच्या हातचाच नाही आहे, आई वडे वगैरे बनवते, पण आईला मदत म्हणून थोडंसं चिकन बनवलं. तर आता वाडी वगैरे ठेवतात ना, ते देखील आपण थोडक्यात दाखवूया काय काय असतं ते. ॲक्च्युली नॉनव्हेज नैवेद्य असतो आजचा खास करून, तर तो नैवेद्य कसा असतो किंवा मग ती वाडी कशी असते ना, ते देखील तुम्हाला दाखवतो. तर मंडळी हे बघा, असं नैवेद्याचं किंवा वाडीचं ताट तयार आहे. केळीचं पान असतं आणि म्हाका असतो किंवा असं या सगळ्या गोष्टी असतात. विडा वगैरे ठेवला जातो, वडा आहे, चिकन, सगळं सगळ्याच गोष्टी, फिश वगैरे पण आहे. सो या सगळ्या गोष्टी ठेवल्या जातात. चला आता हा नैवेद्य हा आपण वरती मांडवावरती ठेवणार आहोत.
Go, go, go. Go, go, go. ये.
तर मंडळी आज कसं आहे, सर्वपित्री अमावस्या आहे, तर सगळंच नॉनव्हेजचा बेत घरी देखील असतो. वाडीवरती सगळेच पदार्थ ठेवून झालेत आणि आईने आता आहे ना जे दोन वडे होते ते वाडीवरती किंवा नैवेद्यावरती ठेवायला दिलेत आणि आई आता वडे बनवते. बऱ्याच दिवसाने आईकडे कमान आहे वडे बनवायचे. आहे जमतायत काय?
हं. जमतात मध्ये.
हात कापत नाहीत ना?
कशान कापतायत?
हां बघा, आईच्या हाताला तशी चव आहे, पण आता थोडंसं तिला बनवताना थोडंसं म्हणतात ना हाताला कापरं येतं, म्हणजे हात कापतात. मध्ये आजारी पडली होती ते मध्ये आजारी पडली होती त्याच्यामुळे, पण भारीच बनवते. आता वाडीवरती वगैरे ठेवून झालेत, आता बघूया थोड्याच वेळात आपण पण जेवायला घेऊ. मी चिकन बनवलंय, बाबांनी मच्छी बनवली नाही आणि आईने वडे आणि देवाचा नैवेद्य बनवला नाही. अशा आम्ही तिघांनी तीन माणसांनी वेगवेगळे पदार्थ बनवलेत आणि सोनालीला आज सुट्टी आहे. <laughs> तर मंडळी दोन दिवसानंतर परत एकदा कॅमेरा उचलला आहे, कारण कसं आहे मस्तपैकी आपण चिकन वगैरे बनवलं, सर्वपित्री अमावस्या होती त्या दिवशी चिकन वगैरे बनवलं आणि त्याच्यानंतर असं संध्याकाळी काही ताप आला, आजारी पडलो, त्याच्यानंतर दोन दिवस आराम केला सलग आणि आत्ता कुठेतरी बरं वाटतंय. मस्तपैकी संध्याकाळचा चहा झालाय. चहा प्यायल्याच्या नंतर मग आता आई आणि मी, आईने काहीतरी आपले नाचणी केले, हलवं केलंयस ना थोडंसं, थोडंसं बियाणासाठी हलवं केलंय, म्हणजे आम्ही काही खाण्यासाठी वगैरे नाही, ते बियाणं आता मग नंतर मग आम्ही मग आमच्या दुसऱ्या इकडे पेरणार.
हा, हलवा. हा, नवा बिव बा न नवा बिव बांधायला येतं दसऱ्यात म्हणून.
हां, नवं बिवं बांधायला पण असतं. हां बरोबर. आणि आपण जास्त झालं तर मग पुढच्या ह्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी पेरू ना, ते पेरणार, मग ते परत एकदा चांगलं जोमाने उगवणार.
हा, पेरणार.
हे बियाणं तयार करायची प्रोसेस आहे.
हा,
चला असंच म्हटलं शेताच्या बांधावर जाऊया. कणसं आणत होते ते म्हटलं कणसं पण तुम्हाला दाखवतो.
पाऊस आला ना मगाशी.
होय मगाशी पाऊस आला, आता सध्या पावसाचं वातावरण आहे. आमच्या येणाऱ्या वाडीतला रस्ता सध्या आता तयार, काम थांबलंय, गेल्या वर्षी काम चालू होतं पण आता काम थांबलंय. आहे हे फुल कसलं गे?
कुठलं तर वेगळं आहे काहीतरी काय
हे बघ, हे वेगळं कुठलं तरी फुल आलंय. आहे सगळं पडलं काय?
पडलं ना. होय, ऊस नाही वाढलं ना.
गवत वाढलंय भरपूर. हे बघा एवढंच आईने हलवा केलं होतं, सगळं काय पडलंय.
ए राम राम राम.
कणसं काढून घे नाही तर कुसतील.
हम्म. तीच काढायला मग
हे बघा पूर्ण एवढं कमरेभर तरी गवत वाढलंय.
हो.
हा दाणे गळले का? आहेत काय?
वलं झालं ना, पाऊस मागाशी लागला ना, निचालते आता तर निचल जरा रुजल पण.
ओलं झालं. हा हा बरोबर. मोड पण येतात ना त्याला, असंच ओलं राहिल्यावर.
मोड येतात ते हब हबक मोड आले बाय धान्याला.
हे बघा मस्तपैकी दाणे बघा कसे टपुरे टपुरे धरलेत. बरं या नाचणीला ना खूप महत्त्व आहे. डायबिटीजवाले आहेत ना सगळे लोक गावावरून नेऊन नेऊन मुंबईला खातात. भारीच. आम्ही विहायला पण आहे ना थोडंसं पेज बनवायचो ना किंवा भरडी बनवायचो, त्याच्यात थोडंसं नाचणीचं पीठ टाकायचो. तर हे महत्त्व असलेलं नाचणीचं पीक गावाकडे. याला काही ठिकाणी नागली पण म्हणतात, नागली, नाचणी. मुठभर नाही तर आई म्हणते शेरभर तरी होतील, शेर दोन शेर होतील.
शेर दोन शेर होतील दाणे.
आता शेर दोन शेर हे कसं, हे गावाकडचं धान्य मोजण्याची मापं असतात.
हम्म.
कधी तर मापटं, चिपटं, शेर, स पायली.
होय, ते आता हम्म.
पूर्वी असं ना धान्य मोजण्यासाठी अशी मापं असायची, त्याला मापटं, चिपटं, शेर, पायली.
पाहिली शेर पहिलं मापट, टिपरी पण असायची टिपरी.
<laughs> हां टिपरी पण असं छोटं
हम्म, टिपरी.
होय ना.
हम्म, काय करू कोण म्हणाले तांदूळ किती, भात केवढ्याचा करू, ए टिपरीचा अशी कोण.
हां टिपरीवर म्हणजे एवढंच असतं, वाटी एवढं असेल ना.
हा होय. हा.
मग ती सगळ्यांची मापं समान असायची का आपल्या अंदाजावर?
असायची तर पायली तेवढी आपली काय दोन तीन घराची असायची, मग कोणचीकडले आणायची.
बरोबर, आणायची म्हणजे एक माप ठरलेलं असायचं, शेजार धर्म असायचा पूर्वी.
हां हां हं.
तर असं धान्य मोजण्याची ही मापं आहेत. <laughs> खरं तर बघा किती अमेझिंग ना. आपण थोडंसं आता किलो पाव किलो हे सगळं वजन असतं आणि त्याच्यात मग झोल असतो, पण इकडे ना ॲक्युरेट मापं असायची. मापटं चिपटं, सॉरी चिपटं मापटं, त्याच्यानंतर मग शेर पायली आणि आई काय म्हणालीस तू?
टिपरी.
टिपरी, ते एकदम छोटं म्हणजे एकदम छोटं माप असायचं कदाचित. तर ही सगळी मापं असायची आणि याच्यात वजन जरी तुम्ही जोखलं तर ते ॲक्युरेट असायचं. पण सध्याचं आहे ना किलोभर जरी आपण धान्य कुठून आणलं बाजारातून तरी ते ॲक्युरेट नसतं, ते मागे पुढे असतं. पण ह्या मापामध्ये जर तुम्ही ॲक्युरेट म्हणजे धान्य जेवढं फिलअप करणार तेवढंच त्याचं वजन वगैरे भरणार. त्याच्यामुळे काय याच्यामध्ये स्कॅम होण्याचा चान्सेसच नसायचे. जेव्हा म्हणजे एखाद्याला बार्टर सिस्टीम जेव्हा कोकणात फार पूर्वी होती तेव्हा अशी सगळी धान्य एक्सचेंज होतं. म्हणजे शेतकरी हा बारा बलुतेदार समाजरचनेमधला मध्यवर्ती दुवा. तर आमच्या इकडे कोकणात कसं असतं, शेतकरी जो वर्ग आहे तो मग बारा बलुतेदार समाजरचनेमध्ये एखाद्या लोहाराकडे गेला, जर अवजारं बनवून घ्यायचे असेल तर त्या बदल्यात त्याला पूर्वी धान्य द्यायचा आणि त्याच्या बदल्यात अवजारं. मग सोनाराला सोनं बनवायचं तरी मग धान्य द्यायचा, मग सोनं बनवून घ्यायचा. अजून मग कुंभाराकडे गणपती वगैरे असं, मग त्या बदल्यात त्यांना धान्य द्यायचा, मग गणपती यायचा. जर केस कापणारे जे आपले न्हावी समाज आहे, जे बार्बर बन म्हणतो त्याला, तर त्यांना वर्षभराची पडपणी द्यावी लागायची.
हां त्यांना होय
पडपणी म्हणजे काय तर धान्य.
द्यावी लागायची तर भातच द्यायचा.
मग ते बार्टर सिस्टम असायची, देवाणघेवाण असायची. तर देवाणघेवाण किंवा मग ह्या धान्याच्या माध्यमातून व्हायचं. तर त्या काळी ही मापं वापरली जात असावीत एवढं मात्र आपण अंदाजाने सांगू शकतो. कारण बारा पायलीचं भात कुठे आहे कोणाला न्हाव्यांना द्यायचा, त्या न्हावी समाजातल्या मंडळी जे असायचे, म्हणजे असं पूर्ण केस कापणारी जी मंडळी असतात तर किंवा गावामध्ये त्यांना ठरवलेलं असतं एवढा गाव तुझा, आणि त्या गावाचा पूर्ण किंवा त्या वाडीचं पूर्ण जे काही धान्य गोळा करायचं, म्हणजे केस कापण्याच्या वर्षभरात जे जे काही केस कापले जायचे लहान मुलांपासून, तर त्यांना ते धान्य दिलं जायचं.
हां न्हाव्याला चार पायली गड्या मागं.
बघा किती सुंदर पद्धती होती. शाळा सुटली, मग काय अभ्यास केला?
हा, शाळा सुटली. अभ्यास गणित आणि सोडवलेली.
अभ्यास गणित आणि
गणित सोडवली हो. चला काय अभ्यास केला हो काय रे?
केला.
<laughs> हे बॅक बेंचेस बघा, पाठच्या बाकावर बसणारी मुलं, मस्तीखोर मुलं. <laughs> अभ्यास करता की नाही रे?
करता.
हा बरं मंडळी, माझं पण शिक्षण या शाळेत झालं चौथी इयत्तेपर्यंतचं. आता पालक वगैरे घ्यायला येतात, पण माझ्या आम्ही जेव्हा शाळेतून यायचो तेव्हा मारामाऱ्या करत, कोणाला ढकलत, काय मस्ती करत, जाम धमाल होती. पण आता पालक वर्ग येतात आणि आमच्या शाळेची पटसंख्या जास्त आहे. शा ए शाळेत मारामारी कोण करतो रे?
हा सरपंच.
सार्थक. डॉन कोण आहे? डॉन एकदम खतरनाक राज.
राज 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 असा आहे तो.
अच्छा, झाड आहे म्हणून सगळ्यांना ढकलतो.
सगळ्या ढकलतो.
अरे वा, मारामारी करायची नाही शाळेत.
हा सार्थक लय करतो, त्या याला मारतो.
हो
सारखा याला अर्णवला.
अरे असं नाही करायचं.
नाही नाही अभ्यासात मी
अभ्यासात कोण आहे हुशार?
बघा आदर्श पुरस्कार.
मी शेवट.
आदर्श विद्यार्थी तुला भेटलं पाठच्या बेंचवर बसून पण?
मग मग
अरे भारी ना. अरे पाठच्या बेंचवर बसून पण.
माझा लासून दोन नंबर, लासून दोन नंबर.
हा हा मस्ती कर,
आबा तिकडे तो बघा, तो बघा, आला तो बघा, आला
हा पण मस्ती करतो.
आलाय का तर काय मला चिंपुटे बिंपुटे काढतो.
हा हा डन.
काय करतो? शिमकोडा काढतो.
हा
अरे काय
आला ये आला ये, आला ये, आला ये, आला ये, आला ये.
आमच्या साराच्या मामाचा मुलगा राज. राज राजचे राजचे हाईट बॉडी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच भारी पडतो आहे ना.
राज राजेंद्र. अरे का हा सगळ्या लहान नाही, त्याला कुठे घाबरतोय.
घाबरतो तुम्ही? <laughs> चला जा जा शाळेत, आता घरी जा सगळ्यांनी.
बाय.
टाटा. पोरं ज्या मस्ती करू शाळेतली, काय पण म्हणा, लहानपणी जे काय मस्ती असते ना अंगात, ती म्हणतात ना कमीच होत नाही.
धर तर होतं ना,
चला मंडळी, दे मी रवला घेतो ते.
चढाव येत नाही.
जड आहे ना रवला. तर मंडळी बघा, एवढं आपल्याला कणसं भेटली आहेत नाचणीची, ती घेऊन आता आपण घरी जाऊया.
अजून हात लय हात.
भरपूर आहेत ना आई अजून? जरा उद्या पा पाणालेले आहेत, त्याच्यामुळे आई म्हणते उद्या जरा ऊन पडू दे, सुकू दे, नंतर काढून घेऊ. चला, जड आहे पण थांब मी घेतो. मोड आलेत ना काय काय धान्यांना.
हा पडलं होतं.
खरं तर दोन दिवस आहे ना सलग पाऊस लागतोय, त्याच्यामुळे ना या धान्याला बघा पाण्यालेले झाले आहेत आणि मोड वगैरे आले आहे म्हणते. सो बघा आता भात वगैरे असं आडवं पडलं आणि जमिनीलगत गेलं तर मग त्या धान्याला पण रोपं येतात ना अशी.
बसलं तर
आता तिकडे धा भात आमचा आरलाय, तर आता ते भात भाताला पण म्हणतात ना मोड येतील.
मग मोड येतात. तसंच होणार आहे. पडलं
पण चला आपल्याला एवढी कणसं तर भेटलेत. आता हे आई मळून काढेल आणि ह्याच्यातले दाणे वगैरे वेगळे काढेल.
आधी
ह्याला पायाने मळून काढतात. <laughs> चला हे बघा, हे इथपर्यंत पुढे पुढे वाढलंय की है ना, पडलंय.
ते उद्या मला हे सर पडलंय तिकडचं तिकडं पडलंय.
आता जरा ऊन आलं ना, दसरा वगैरे झाल्याच्यानंतर ऊन वगैरे चांगलं आलं ना, तर पटकन आपण कापणीला सुरुवात करू. थोडं थोडं कापू दररोज, आणि रोजचा आपण एक व्हिडिओ देखील कापणीचा अनुभवाचा <laughs> दाखवू तुम्हाला, भात कापणीचा. कारण या भात शेतीमध्ये ना प्रचंड मेहनत असते असं वाटतं. आपण कधी कधी ताटातलं अन्न आपण फेकून देतो, पण भात कापणी आणि या सगळ्या वर्षभराची मेहनत केल्याच्या नंतर आहे ना त्याची खरी किंमत आपल्याला कळते. विहा कुठे निघाली? डम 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 डम. काय डम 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 डम?
<laughs>
हा जाम बदमाश झाली, तिला खाली चालायचंय.
बघ काय आणलेलं
हे बघ आणलं आम्ही, हे बघ आणलं, हे बघ आणलं.
जर मोड आलं ते ह्या दोन दिवसाच्या पावसानं मी म्हटलं आज नवं करीन म्हणून थांबला, हात नाही लावला.
मासा नाहीये हा.
तिकडली नाही खाली.
हो काय
हा पडलेलं.
हो, सगळे आलीत का?
चला मंडळी, आता घरी आलोय. सो हा व्हिडिओ आपण इथेच तुर्तास थांबवतोय. आणि आपल्याला आज आहे ना नवरात्री सुरू आहे, तर गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात दर्शनाला देखील जायचं. कार्यक्रम पण आहे काहीतरी ग्रामदेवतेच्या मंदिरात, ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पहा. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलो जसा. काळजी घ्या मंडळी.